मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण आलेलो आहे सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील आदर्की खुर्द या ठिकाणी आलेलो आहे. आणि सर्वात महत्वाचं तुम्ही बघू शकताय राजकमल आर्ट, महाराष्ट्रात एक आगळी वेगळी ओळख निर्माण करणारी आर्ट गॅलरी. आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपण अनेक गोष्टी बघणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण तुम्हाला या ठिकाणी एक वेगळ्या जबरदस्त वस्तू कलाकुसर बघायला भेटणार आहे. सुरुवात करूया आता सध्याला बैलगाडी क्षेत्रातील आपण देव म्हणतोय ज्याला, तो बकासुर. मित्रांनो बघू शकताय इतकी जबरदस्त अशी कलाकुसर यांना सादर केलेली आहे आणि हे तुमच्या समोर मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता बैलगाडी क्षेत्रातली किंवा खिल्लार क्षेत्रामध्ये अनेक अशा कलाकुसरी तुम्हाला दिसतील, परंतु जो तो बैल बनवणं हे सोपं गोष्ट नाही, तेवढा त्याला वेगळा मोल्ड लागतो किंवा अनेक गोष्टी लागतात. आता हा बकासुर झाला, बकासुर आपण सर्वांना बघितला. एक लोकांना कसं आहे, या बैलाला देव म्हटलंय, तर तुमच्या घरात ठेवण्यासाठी ही एक मूर्ती स्वरूपात यांना बनवलेलं आहे राजकमल आर्ट यांनी. तर तुम्ही त्यानंतर बघू शकताय बैलगाडी क्षेत्रामध्ये आता सध्याला पळत नाही, परंतु महाराष्ट्राचं खरं पांढरं सोनं सोन्या पन्नास पन्नास. मित्रांनो, मालक कुठं? मुंबईमध्ये. आणि या बैलाची चर्चा अखंड महाराष्ट्रभर भारत भारतभर केलं, त्यानं नाव केलं मालकाचं आणि प्रत्येकाच्या घरात देवळात ठेवायसारखा हा सुद्धा बैल बनवलेला आहे. आणि आता सध्याला पळतोय तो म्हणजे मथुर, बिंजोडचा बादशाह आपण म्हणतोय. या बैलावरती प्रेम करणारे अख्ख्या महाराष्ट्रात भरपूर लोक आहेत आणि ते तुम्ही बघू शकताय हुबेहूबपणा किती आहे, म्हणजे तुम्ही सेम मथुरच इथं असल्यागत तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसेल. आणि ही कलाकुसर फक्त या ठिकाणी बघायला सापडते. त्याचबरोबर अजून एक बैल आहे, ज्या बैलानं घाटामध्ये अनगिनत अशा बक्षिसं मिळवली. अनगिनत म्हणजे त्या मालकाच्या घरी बक्षीस ठेवायला जागा नाही. तुम्ही बैल सांगायची गरज सुद्धा नाही, तुम्ही बैल बघितल्यानंतर लगेच नाव ओळखताल. घाटाचा राजा मन्या. अख्ख्या पुणे, मुंबई किंवा महाराष्ट्रभर या बैलाची चर्चा आणि या बैलानं मालकासाठी केलेलं फार मोठं काम आणि ही कलाकुसर तुमच्यासाठी या ठिकाणी सादर केलेली आहे. बघू शकताय. त्याचबरोबर अजून जबरदस्ती अशी कलाकुसर तुम्हाला बघायला भेटणार आहे. संपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून दाखवणार आहे. तत्पूर्वी थोडंसं आपण मीच बोलून उपयोग नाही, व्हिडिओ चालू आहे, परंतु या बैलांविषयी मला माहिती म्हणून मी बोललो. आपल्या बरोबर दादा आहेत. दादा नमस्ते, प्रथम नाव सांगा आपलं.
नमस्ते. अ, माझं नाव संतोष बरमुकाकडे, राहणार आदर्की खुर्द, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
हा, खरं तर तुमचा आम्ही धन्यवाद मानलं पाहिजे. हा व्यवसाय असू द्या, बिझनेस असू द्या, दोन पैसे तुमच्याकडं तुम्हाला मिळत असू द्या, परंतु इतकी जबरदस्त कलाकुसर आजपर्यंत आपण कुठं पाहिलेली नाही. काय सांगचाल थोडासा तुमचा इतिहास किंवा कुठून तुम्हाला ही प्रेरणा मिळाली किंवा सगळ्या ह्या गोष्टीबद्दल थोडंसं काय सांगता?
प्रथमतः आपल्या चॅनलचा मी धन्यवाद मा आभार मानतो. आणि ही प्रेरणा आम्हाला पूर्वीपासूनच आमचे आजोबा, वडील, चुलते हे कलाकुसरीचं काम करायचे, सुतारकाम करायचे आणि त्यातूनच पुढे आम्ही हा वारसा चालवत आलेलो आहे.
हा, म्हणजे आता ही सगळ्या गोष्टी आपण स्वतः बनवता इथं.
हा, स्वतः बनवतो. हे जे हे जे आहे ना सर्व प्रोडक्ट इथं जे आहे ते स्वतः आम्ही स्वतः बनवतो.
हा हा आता सध्याला आपण थोड्याशा प्रोडक्टची माहिती करून घेतली, परंतु आता हा समोर साज ह्याच्याविषयी काय सांगचाल, थोडीशी आम्हाला आमच्या प्रेक्षकांना माहिती द्या.
नमस्ते. आपण जो आत्ता समोर जो सेट पाहत आहात तो साधारण सव्वा दोन ते अडीच फूट लांबीचा, सोळा इंच रुंदी आणि बैल साधारण याला चौदा इंच उंचीचे बसतात. त्यामध्ये शेतकरी जोडी येते, कंदील, बादली, सर्व साज. हा सेट साधारण चौदा हजार पाचशेचा आहे. हा एक्स्ट्रा प्रीमियम आपण बनवला आहे लोकांच्या आवडीनुसार, त्यामध्ये डिझाईन ॲड केलेलं आहेत. सर्व चाकावर वगैरे नक्षीकाम, कोरीव नक्षीकाम आपण तयार केलेलं आहे. त्यासाठी त्याची जरा कॉस्ट वाढते. आणि त्यातीलच आपण विदाऊट डिझाईनचा म्हणजे बिगर डिझाईनचा जर घेतला साधा रेग्युलर तर तो बारा हजार पाचशेचा आहे. या दोन्ही सेटवरती आपण साधारण पंधरा टक्के डिस्काउंट सध्या दिलेला आहे. बेंदूर सणानिमित्त ऑफर दिलेली आहे, पण सर्व सर्व प्रोडक्शनवरती ऑफर दिलेली आहे.
त्याचबरोबर आता समोर तो एक एक कोसा आणि एक खिल्लार मध्ये होता, हा सेमच आहे का तसा?
हो हो अगदी बरोबर. हा नाही, हा दोन्ही पांढरे दोन्ही पांढरे बैल लावलेले आहेत आपण. ते हा सेट तुम्हाला तीन कलरमध्ये बैल अवेलेबल आहेत.
हम्म.
समजा तुम्हाला कोसा खिलार पाहिजे, काळा मोरा पाहिजे, पांढरा पाहिजे, तर तुमच्या रिक्वायरमेंटनुसार किंवा तुमच्या मागणीनुसार आपण ते हवे त्या कलरमध्ये उपलब्ध करून देऊ.
त्याचबरोबर या ठिकाणी आता ही किती साईज मध्ये?
हो, सर्वांच्याच घरामध्ये तेवढी जागा उपलब्ध नसते किंवा ठेवण्याची अडचण, त्यामुळे आपण हा छोटासा सेट तयार केलेला आहे. साधारण लांबी दीड फुटांची आहे, रुंदी दहा इंच आहे, बैलांची उंची साधारण नऊ इंचापर्यंत आहे. हा सेट साधारण साडेपाच हजारापर्यंत जातो प्लॅटफॉर्म सहित आणि पूर्ण साज सजावट सहित येईल. यात शेतकरी जोडी पण येते. हा पाच शेतकरी जोडी सहित घेतला तर सहा हजार रुपयांचा आहे. सध्या त्याच्यावरती डिस्काउंट दिलेला आहे, पंधरा टक्के लेस होईल.
त्याचबरोबर आता थोडंसं मी मथुर बकासूर बद्दल सांगितलं, हे काचेमध्ये आलेले, तर आपण तिथं ओपन बघितलं होतं.
हो, अगदी बरोबर.
काय सांग,
आत्ता सध्याला म्हणजे शर्यत क्षेत्रातला देव म्हटलं तरी म्हणजे देव म्हटलं नाही, देवच आहे. सध्या बकासूरची अत्यंत क्रेज आहे, म्हणजे घराघरात शर्यत पोचली.
त्याच्यामुळं अनेक खिल्लार जनावर वाचली किंवा गावठी.
हो, खिल्लार जनावर वाचली, गावठी जनावर वाचलं. आत्तापर्यंत गावठी पळत नव्हते, पण जेव्हा हा देव आपल्या मैदानात पळायला लागला तेव्हापासून अख्खा महाराष्ट्र वेडा झाला शर्यतसाठी.
हा,
आणि त्याची प्रतिकृती घराघरात पोहोचावी म्हणून आम्ही हे अत्यंत म्हणजे छोटं आणि सर्वांना घेता येईल अशा पद्धतीचं एक छोटं मॉडेल, सर्वांच्या घरात देव जाईल, शर्यत क्षेत्रातला देव सर्वांच्या घरात पोहोचेल या मनोदय घेऊन आम्ही हा त्या प्रेरणेने आम्ही सर्वांसाठी एक छानसं मॉडेल उपलब्ध केलंय.
या प्रेरणेने. हा,
हे साधारण नऊ इंचाचं आहे. हे तुम्हाला स्टँडिंग पोझिशनचा पंधराशे रुपयाची कि- अ, पंधराशे रुपये किंमत आहे त्याची.
हम्म.
सध्या आपण पंधरा टक्के लेस करतोय, तर तो तुम्हाला साधारण बाराशे पर्यंत जाईल. आणि ह्याची अ, वरची जी ॲक्रालिकचा जो बॉक्स टाकलाय फायबर ग्लास, तर ती घेऊन तुम्हाला साधारण त्याचे एक बाराशे रुपये वाढते.
हम्म. म्हणजे बॉक्स सकट किती हो होणार ते?
हा बॉक्स सहित तो अ, साधारण अडीच हजार रुपये किंमत आहे, तर तो तुम्हाला साधारण बावीसशे पन्नास पर्यंत भेटेल.
हा, आणि असा तुम्ही बाराशे पर्यंत घेऊ शकता.
हा सिंगल फक्त अ, बकासूरचेच आयडॉल घेतला तर तो तुम्हाला पंधराशेचा आहे, पंधरा टक्के लेस होऊन फक्त बाराशेला पडेल.
हा, त्यानंतर ना हम्म
सोन्या पन्नास पन्नास सेम कॉस्ट सेम आहे. हा पण शर्यत क्षेत्रात अधिराज्य गाजवलेली एक अ, म्हणजे बैल आहेत, त्यामध्ये सोन्याचं नाव घेतलं जातं. अ, त्याची पण प्रतिकृती, त्याचे फॅन फॉलोअर्स आहेत त्यांच्यापर्यंत त्यांना प्रत्येकाच्या घराघरात पोचावा यासाठी आपण ही प्रतिकृती तयार केलेली आहे. ती नवीन इंचाचीच आहे.
त्यानंतर ना हा डायरेक्ट जोड याच्याविषयी काय सांगताल?
हो, महाराष्ट्रात साधारण अ, ज्यावेळेला बंदीचा काळ होता त्या जवळजवळ तीन ते चार वर्ष ही जोडी कोणालाच गावलेली नाही मुंबईमध्ये. म्हणजे शर्यत क्षेत्रात अधिराज्य गाजवून बसलेले हे दोन हिरे आहेत, तर त्यांची प्रतिकृती आपण अ, पेडगाव मैदानामध्ये प्रथम पारितोषिकला दिली होती. त्यात हा हो लेंगरे सरकारांना तो सरकारांचा बैल आहे, त्यामध्ये त्या शर्यत मध्ये प- प्रथम क्रमांकाला बक्षीस दिलं होतं आपण हे आपल्याकडून.
विनायक शेठ देशमुख लेंगरे यांचा सुलतान. हा, आणि त्याच्यावरती विठ्ठल ड्रायव्हर आहेत.
हो, विठ्ठल ड्रायव्हर भूतकर आपण प्रतिकात्मक अ, तयार केलेत.
हा
आता <clears throat> प्रयत्न आहे हुबेहूब पर्यंत नेण्याचा.
हा.
हा आहे
मथुर आणि बकासुर.
हो मथुर आणि बकासूर, म्हणजे दोन्ही किंगच, एक बिनजोडचा किंग आहे, एक सर्वांचाच किंग आहे, देव आहे.
हम्म. हा हा.
त्यांना एकत्र पळताना महाराष्ट्राची खूप इच्छा असते नेहमी बघण्याची, तर ती हो आणि पळाले ब बरेच वेळा पळाली गाडी.
आणि पळाले
तर ती प्रतिकृती आपण अ, घराघरात ज्यांना आवड आहे त्यांच्यासाठी निर्माण केलेली आहे. हे ॲज अ शोपीस म्हणून, श्रद्धा म्हणून, काय प्रत्येकाला आवड आहे त्यानुसार ते अ, तयार करून दिलेलं आहे एक मॉडेल.
नक्कीच. त्यानंतर ना आता खिल्लार त्याला मथुर सुद्धा आपण बघतोय आणि हा समोर बैल बघतोय तो किती इंचाचा किंवा काय?
ही नऊ इंचाची बैलजोडी आहे, ही साधारण तेवीसशे पन्नास किंमत आहे त्याची.
हा,
सध्या बेंदूर सणानिमित्त आपण ऑफ दिलेली आहे, पंधरा टक्के लेस होईल, साधारण दोन हजाराच्या दरम्यान पडेल. डिलिव्हरी चार्जेस एक्स्ट्रा, शेंब्या, सात झूल हे सर्व त्याच्याबरोबर येईल, कासरे, दोऱ्या.
त्याचबरोबर आता इथं सुद्धा अशी सेम दिसते, पण मला वाटते छोटी साईज आहे थोडी.
हो छोटी अं, ती छोटी साईज साधारण साडेसहा ते सात इंचाची आहे, ती सर्वांना घेता येईल.
हा
सोळाशे पन्नास किंमत आहे त्याची, पंधरा टक्के लेस होईल, साधारण बाराशे तेराशे पर्यंत पडेल.
हा, जोड संपूर्ण साज मिळणार, मस्त शेंब्या वगैरे.
हो जोडी सर्व साज येईल त्याच्याबरोबर. हो शेंब्या वगैरे येतील त्याच्याबरोबर. एवढा लहान असून पण आपण त्याला शेंब्या बनवल्यात.
हा हा.
त्याचबरोबर आता हे छकडी आहेत, अं, छकडी अशी सेपरेट पण दिली जाते.
हो, ह्या डॅशबोर्ड साईजच्या छकड्या आहेत. त्यामध्ये रिंगी पण आहे. रिंगी ज्यांना जिकडे रिंगी चालते, रिंगी पळवली जाते, त्यांच्या आवडीनुसार ती पण देतो आपण, बनवतो.
हा हा, त्यात सगळं लाकूड आहे का कसं काय?
नाही, हे सर्व फायबरमध्ये फायबरमध्ये
फायबर मध्येच आहे हे सब संपूर्ण, हे पण फायबर आहे
सर्व फायबरचे, फक्त त्याच्या दांड्या पण बांबूच्या म्हणजे कळकाच्या वापरलेल्या आहेत.
बांबू. हा हा हा
बाकी सर्व व्हील वगैरे सगळे फायबरचे. त्याच्या आरे ह्याचे एम एस मध्ये लोखंडे.
फायबर, हा लोखंडी. मित्रांनो, हे आपण व्हिडिओच्या सुरुवातीला बघितलंय राजकमल आर्ट. आणि सर्वात महत्वाचं आपण आता खाली जाऊया. अं, तुम्ही बघू शकताय जबरदस्त अशी कलाकुसर तुम्हाला या ठिकाणी. आता हे मोठ्या साईजचे बैल आहेत, किती इंचीमध्ये किंवा काय?
हा दोन फुटाचा आहे. साधारण आपण चार वर्षापूर्वी हे मॉडेल काढलं होतं, अख्ख्या महाराष्ट्रभर गाजवलं.
हा हा
बऱ्याच पुण्याच्या किरकोळ आर्ट होत्या, त्यांना आपण पुरवत होतो.
हा हा हा
आता आपण देत नाही ते. बऱ्याच जणांचा उद्धार झाला यातून.
हा
आणि त्यानंतर आता आपण बऱ्याच जणांना देतो आपण बाहेर पण. बऱ्याच बैलगाडी आर्ट आहेत त्यांना पुरवतो.
हा म्हणजे इतर ठिकाणी मी देत आहेत.
म्हणजे ते फक्त बैलगाडीच बनवतात, त्यांना ही आर्ट काय येत नाही.
हा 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 हम्म हम्म
कारण स्कल्पचर आर्टिस्ट असणं आणि फक्त ह्याचं त्याचं घेऊन विकणं यात फरक असतो.
हम्म फरक असतो. अं, त्याचबरोबर आता गाय आणि वासरू, वात्सल्याचं प्रतीक.
हो, गाय आणि वासरू. सध्या आपल्या महाराष्ट्र शासनाने राजमाता म्हणून घोषित केलं आपल्या गायीला.
हम्म
खिल्लार गायी, देशी गोवंश जगावा, जगला पाहिजे, पुढे संस्कृती पुढे आली पाहिजे, त्यासाठी याच्यावर महाराष्ट्र शासनाने एक जी आर आणला, राजमाता घोषित केले. त्यानुसार आपण याचे दोन तीन मॉडेल काढलेत. हे सध्या समोर दिसत आहे ते दोन फुटांचं आहे. त्यामध्येच आपल्याला नऊ इंच पण भेटेल, अठरा इंच भेटेल, एक फुटांची भेटेल.
अशा पद्धतीनं.
हो, ही साधारण नऊ इंचाची आहे. ही वात्सल्य भावमध्ये, यामध्ये रुबाबदार खिलार पण भेटेल.
हा, आणि हे डॅशबोर्ड वरती. हा हा हा
समोर ही कामधेनू आहे.
डॅशबोर्ड वरती लावू शकतो आपण गाडीमध्ये किंवा घरामध्ये ठेवू शकतो.
हो हो, गाडीमध्ये सकारात्मक ऊर्जा देणारी एक म्हणजे गोमाता गोवंश ते तर सजीव पाळणे वेगळं, आणि घरात आता मुंबई पुण्याला जागा नसते, त्यामुळे कमीत कमी प्रतिकात्मक तरी घरात असावं.
हा पूजा करायला.
हा, त्यासाठी आपण ही मॉडेल उपलब्ध करून दिले.
हा, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या राजकमलचं ब्रँड म्हणलं तरी चालेल.
हो, डॅशबोर्ड.
हे देऊ बी शकला नाही तुम्ही काही लोकांना, म्हणजे फोन उचलू शकला.
हो, नाही, खूप बुकिंग आहेत.
हा,
फोन उचलणं कधी कधी शक्य नाही, त्याच्याबद्दल क्षमस्व सर्वांना. कारण सध्या तुम्हाला जर फोन नाही उचलला गेला तर तुम्ही व्हॉट्सअप करा, कारण सध्याला फोन उचलणं काम सर्व कामाची गडबड असते का, त्यामुळे फोन कधी कधी नाही उचलणं सर्व हे चाललेलं आहे.
कारण कलाकार बी घरचेच आहे सगळे. हा, अं, त्यानंतर ही सेमच आहे ना इकडचे.
अठरा.
आता हा हे नवीन मॉडेल आलेलं आहे अठरा इंच ना,
हो,
काय सांगचाल याच्याविषयी?
सध्या एक गाजत असलेलं वळू आहे स्वप्नील फडतरे, तर त्यांच्या
हम्म हा, थोडासा हातात घ्या, घ्या की तुम्ही घ्या.
हा हा स्वप्नील स्वप्नील फडतरे आहेत ना बुध, तर त्यांच्याकडे जे दोन वळू आहेत चंदर आणि नंद्या, तर त्याची प्रतिकृती त्याच्या फोटोवरून हा निर्माण केलेला आहे. तर त्याची उंची हो
मग बरोबर आहे ना, म्हणजे वळूची जशी शरीरयष्टी असती किंवा बऱ्याच गोष्टी त्या तुम्ही दाखवण्याचा यात प्रयत्न केलेला आहे.
हो हा त्यांचं तो कोसा खिलारमध्ये आहे.
हा
आपण हा व्हाईट पण बनवतोय, कोसा खिलारमध्ये बनवतोय, काळा मोरा तुम्हाला हवे त्या कलरमध्ये उपलब्ध आहे. फक्त अंगदाटी त्या वळूचीच आहे आणि त्याच्या फोटोवरूनच बनवला आहे.
दादा नमस्ते. बैल तर आपण बघितली, परंतु बघा तुम्ही अं, घोडा, एक आगळी वेगळी घोड्याची प्रतिकृती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळाली, याच्याविषयी काय सांगताल?
पहिली गोष्ट, घोडा हे वेगाचं प्रतीक आहे, एनर्जीचं प्रतीक आहे.
हा
आणि त्यानंतर आता शर्यत क्षेत्रात घोड्याला अत्यंत महत्व आहे, कारण बैल घोड्यावर पळतोय म्हणजे आमचा जास्तच पळतोय, किंवा जास्त गती लावणार असेल किंवा गती लावायची गरज असेल तर तुम्ही घोड्यावर आणता.
बरोबर आहे.
म्हणजे त्यामुळे आपण घोड्याची पण आवड आहे क्षेत्र शर्यत क्षेत्रात. त्यामुळे हे घोड्याचे एक दोन मॉडेल तयार केलेले आहेत. हा साधारण साडेसात ते आठ इंच उंचीचा आहे. आवडीनुसार लोकांनी त्याला बरीच पसंती दिली, बरंच बुकिंग आहे ते आपल्याकडे. त्यामध्ये कलर पण अवेलेबल आहे. आणि दुसरी गोष्ट, झेपावलेला घोडा, त्याप्रमाणे सकारात्मक सकारात्मकता आपल्याकडे येते, त्यामुळं त्या त्यासारखंच आपलं जीवन पण आणि आपली प्रगती पण झेपावत राहते.
हम्म.
त्यामुळे आपण हे मॉडेल एक बनवलं आहे.
अं, त्याचबरोबर माझ्या मते राजकमल आर्टचं सर्वात जास्त विक्री होणारा प्रोडक्ट असेल हा.
हो, अत्यंत.
अं, काय सांगचाल त्याच्याविषयी? आता याच्यामध्ये किती अं, प्रकार बनवलेत किंवा काय?
चाबी होल्डरमध्ये आपले पाच प्रकार आहेत.
हा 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 हा
सोन्या, मन्या, बकासूर, खिलार आणि तुमचा कोसा खिलार, असे पाच प्रकार आहेत सध्या.
हम्म
ते तुम्हाला सध्या त्याची कॉस्ट पाचशे रुपये आहे, पण ऑफ करून आपण वीस टक्के लेस करून साधारण तुम्हाला चारशेलाच पडेल.
हम्म चारशे पर्यंत मिळाले.
हो, चारशेपर्यंत. डिलिव्हरी चार्जेस काय लागतील ते एक्स्ट्रा.
आता डिलिव्हरी चार्जेस वगैरे संपूर्ण महाराष्ट्रात देताय का तुम्ही, कसं काय?
हो, सर्व जिल्ह्यांमध्ये पोहोचवणं शक्य नाही, पण जेवढ्या जिल्ह्यांमध्ये पोहोचवणं शक्य होतं, कुरिअर किंवा आपली गाडी असते, पार्सल, जसं जमतं तसं चालू.
हा हा हम्म. आणि आता काय असं डीलर वगैरे दिलेत बाहेर किंवा काय नाही असं नाही ना?
आहेत, दोन ठिकाणी आहेत.
हम्म
आपलं भीमाशंकरमध्ये पण भेटेल, पुण्यामध्ये वारजेमध्ये एक आपली ब्रांच आहे, वारजेमध्ये, दुसरं कुठेही नाही.
हम्म हम्म
वारजेमध्ये अमित किंडरे म्हणून आहेत, फक्त त्यांच्याकडेच ॲथोराईज आपलं प्रोडक्शन भेटू शकतं.
हा मित्रांनो बघू शकताय तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून राजकमल आर्ट, एक जबरदस्त अशी आर्ट गॅलरी. मित्रांनो गाव हे खेडेगावच आहे, सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील आदर्की हे एक खेडेगाव आहे आणि तुम्ही या ठिकाणी इतका जबरदस्त असा साज निर्माण केलेला आहे किंवा एक आर्ट गॅलरी निर्माण केलेली आहे, हे तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय.